अजित पवारांवरती टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक आवाहन केलं होतं की मी आज बारामतीमध्ये येणार आहे आणि दम असला तर त्यांनी मला रोखून दाखवावं.
हे बघा, मी नाही पहिल्यांदा आव्हान केलं. एक सूरज चव्हाण नावाचा एक प्रवक्ता आहे राष्ट्रवादी, काय युवकचा काहीतरी आहे, काय पद आहे ते बी माहिती नाही महाराष्ट्राला. माहिती आहे का तुम्हाला कोणाला? तो सूरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. बारामतीत आलोय मी, बारामतीत. सूरज चव्हाण एक मेंढपाळाचा पोरगा आहे मी, आमच्या नादाला तू लागू नको. आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वायझेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात त्या मिटकरीला तुम्ही घेतलंय, शिव्या देतो तुमचा आमदार. आम्ही काय मागितलं? आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिव्या देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो म्हणतो मी स्वतः ओबीसी आहे. काय तू जन्मानं ओबीसी आहेस? कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये? हे असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहीत नाही, दीनदलित माहीत नाही, शोषित वंचित माहीत नाही, भटक्या विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत, त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि म्हणे आम्ही फुले शाहू आंबेडकर, आम्ही फुले शाहू आंबेडकर. काय रे, काय सांगितलं होतं फुले शाहू आंबेडकरांनी? कारखाने काढायला, सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला. अजितदादा कारखान्याचा टर्नओव्हर आहे तेवढा आमच्या ओबीसीला 60% ओबीसीला निधी मिळत नाही. ही आमची ओढ आहे. अजितदादा पवार, वैयक्तिक भांडण नाही तुमच्याशी, तुमच्या या इथल्या व्यवस्थेशी, प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे. का हो, कशासाठी लागतात तुम्हाला सगळी पदं घरात? आम्ही माणसांनी मतं द्यायला जन्म घेतलाय. हे अशा अनेक प्रश्न आहेत. अजितदादा पवारांचं माझं वैयक्तिक भांडण नाही, पण आमच्या शोषितांचा, वंचितांचा आवाज या अर्थमंत्र्याला ऐकायला जाणार आहे का? आणि मग या अर्थमंत्र्याचा जे मुख्यमंत्री महोदय म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना आमची विनंती आहे की आम्ही तुम्हाला खूप विश्वासानं आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही राज्यभर
मुख्यमंत्री यांच्याकडे तुम्ही विनंती केली आहे, पण तेच म्हणतात की आरोप बिनबुडाचे आहेत, अर्थ खात्याचं कुठंतरी अज्ञान आहे.
हे बघा, मी लक्ष्मण हाके या महाराष्ट्राला जबाबदारीने बोलतोय. अजितदादा पवार गेल्या 20 वर्षात, 20 वर्ष झाली अर्थमंत्री आहेत. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये 1 टक्क्याच्या वर जर ओबीसीला निधी जर दिला असेल तर मी उद्या जाहीररित्या सगळे आरोप मागं घ्यायला तयार आहे. जर 1% बजेट जर महाराष्ट्रातल्या 60% लोकांना दिलं जात असेल तर अमोल मिटकरी, कोणते चव्हाण, कोणते घासलेट चोर, काय तो मिटकरी, 1% बजेट, लाज वाटते लाज. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता काय तुम्ही? 1% बजेट देता. अरे तुमचा एखादा कारखाना बंद पडला तर 100-125 कोटी लगेच देणारी तुम्ही अवलादी.
मी अनेक दिवसांपासून सांगतोय, हाके हा तोडपाणी बहादर आहे. ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे. त्याला उगाच मी झाकणझुल्या हा शब्द वापरला नाही. तो फार कमी बावळटांना मी तो वापरत असतो, त्यातला हा एक बावळट आहे. यांनी मागील 2000 24च्या ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या यामध्ये यांनी जाणीवपूर्वक ओबीसी समाजाचे काही कॅन्डिडेट उभे केले होते आणि नंतर प्रेशर गट तयार करून, एक दबाव गट तयार करून मग काही लोकांना त्यांनी विड्रॉल करायला लावला. त्याच्या अनेक ऑडिओ क्लिप्स अनेक मला सगळ्या महाराष्ट्रातून, विशेषतः मराठवाड्यातून अनेकांनी पाठवले. अनेकांनी माझ्याशी फोनवर संपर्क केलाय की आम्ही इतकं तिथं काळजाचं पाणी केलं, मरणाचं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले. स्वतःच यांनीच मराठा ओबीसी मध्ये वाद लावण्याकरता स्वतःची गाडी वगैरे फोडून घेतली आणि स्टंटबाजी केली. कशाकरता? आपल्या उमेदवाराला थोडं निवडून आणता येईल. पण ते उमेदवारही उभं करताना, उदाहरणार्थ भोकर विधानसभा मतदारसंघ हा परंपरागत तिथले नेते अशोकराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ राहिलेला आहे. यावेळेस त्यांच्या कन्या तिथे निवडणूक लढत होत्या, श्रीजया चव्हाण, आणि त्यांच्या विरुद्ध यांनी एक उमेदवार उभा केला आणि शेवटच्या क्षणी त्याला विड्रॉल करायला लावला. उमेदवार प्रहार पक्षाकडून उभा केला गेला होता. सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा अधिक बच्चू होणं या पद्धतीनं माहीत आहे. सांगायचं तात्पर्य असं की विधानसभेच्या वेळेस ओबीसींना फूस लावायची की तुम्ही उभे राहा, आपल्याला मराठ्यांविरुद्ध उमेदवार द्यायचे आहेत तिथे. आणि ज्यावेळेस ओबीसी घटकातला एखादा गरीब माणूस तिथं प्रयत्न करतो, तो आर्थिकदृष्ट्या थकलेला असतो, पण लोकांची त्याला मान्यता असते, अशा वेळेस त्याच ओबीसीचा राजकीय फायदा घ्यायचा आणि स्वतःची घरं भरायची, असे काळे धंदे या हाक्याचे आहेत. त्याच्यामुळे मी त्याला परत सांगतोय की तू तुझ्या अवकातीत राहा, लायकीत राहा. तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गालावर वाय आणि डाव्या गालावर जोरदार झेड काढणार, मी तुझ्या उजव्या गालावर, डाव्या गालावर आणि तुझ्या पार्श्वभागावर सुद्धा वाय झेड काढणार, एवढं तू लक्षात ठेव.
तो माझ्या कपड्यावर जातोय का? मी त्याच्या असं आहे, मी त्याचं अंतर्वस्त्र पण शिल्लक नाही ठेवणार. हे फक्त मी फॉर्मल फॉर्मल बोललो. मी माझं काम करतोय. तू पातळी लायकी नसताना ज्या पद्धतीनं एखाद्या महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यावर आरेतुरेची भाषा करतोय, त्यामुळे तुझ्यासारख्या विकृताला YZ passing तुझ्या गाडीचं का ठेवा म्हटलं मी, तशा लोकाला आणि झाकण झुल्याला अशा तुझ्या अवकातीतच उत्तर द्यावं लागतं. हेच संतांनी सांगितलेलं आहे, व्हावे अधमासी अधम.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सातत्याने ओबीसींवर अन्याय केलाय असा आरोप करत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी टीकास्त्र सोडलं होतं. त्यांच्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिले. त्यानंतर उभय नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलं आहे. हाकेंचा उल्लेख करताना मिटकरींनी वायझेड असं म्हटलं होतं. त्यावर हाकेंनी याचा अर्थ काय हे महाराष्ट्राला सांगावं असं आवाहन केलं.
सोमवारी माध्यमांशी बोलताना अमोल मिटकरी म्हणाले की, अजितदादांवर टीका करावी एवढी लक्ष्मण हाकेंची औकात नाही. आमच्यावर हल्ला चढवायला त्याला पुनर्जन्म घ्यावा लागेल. तो म्हणतो आमच्या एका गालावर वाय आणि दुसऱ्या गालावर झेड काढणार. तो गालाची भाषा काय करतो? तोच खरंच जर मर्द असेल तर तो सांगेल ते ठिकाण, सांगेल ती तारीख, विदाऊट सिक्युरिटी त्याने माझ्या शर्टच्या बटणाला जरी हात लावला तरी त्याचा पार्श्वभाग वायझेड करणार.